आपण पाहत आहात Sangharsh yaan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. रेंदाळ येथे कचरा वेचक व श्रमजीवी महिलांचे कौशल्य व विकास प्रशिक्षण मोठ्या उत्साहात संपन्न. रेंदाळ तालुका हातकणंगले येथे अवनी संस्थेकडून कचरा वेचक व श्रमजीवी महिलांसाठी विविध कौशल्य विकास प्रशिक्षण घेण्यात आले. यामध्ये पेपर कव्हर, ब्युटी पार्लर, महिला टेलर, पापड लोणचे, मसाला पापड, लिफाफा आणि फाईल बनवणे असे मोफत प्रशिक्षणाविषयी कार्यशाळेचे मार्गदर्शन डायरेक्टर कुलभूषण उपाध्ये यांनी केले. तसेच प्रशिक्षक अजिंक्य मोहिते यांनी माहिती दिली. यावेळी कार्यशाळेचे उद्घाटन लोकनियुक्त सरपंच सौ सुप्रिया पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक प्रकल्प समन्वयक जैनुद्दीन पन्हाळकर यांनी केले. तसेच सूत्रसंचालन दिलशाद जमादार यांनी केले. यावेळी ग्रामसेवक एकनाथ सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्या, महिला बालकल्याण सभापती सौ दया पाटील, फैमुनिसा नायकवडे, अन्नपूर्णा गळदगे, देवकी विभूते, अनिता शिंगे उपस्थित होत्या. सदर कार्यशाळा व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी अवनी संस्था कोल्हापूर अध्यक्षा यांचे सहकार्य लाभले. या कार्यशाळेचे लाभ घेण्याकरता उषा गोसावी, संगीता गोसावी, पूनम गोसावी तसेच इतर कचरावेचक व श्रमजीवी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Sangharsh yaan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.